आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील गांधीनगर येथील बाजारपेठेत येणाऱ्या व सेवा बजावणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या पंधरा हजारावर आहे. मिरज, हातकणंगले, निमशिरगाव, माणगाव, जयसिंगपूर परिसरातील कर्मचारी बाजारपेठेत सेवा बजावतात. त्यांना एस टीतून प्रवास करणे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही. जर मिरजहून येणाऱ्या सर्व एक्सप्रेस गांधीनगर रेल्वे स्टेशनवर थांबल्या तर या कर्मचाऱ्यांना अल्पदरात गांधीनगर बाजारपेठेत येता येईल. याशिवाय मिरज जंक्शनवरून परराज्यातून येणारा व्यापारी वर्ग व ग्राहकांची सोय होईल. गेल्या कित्येक महिन्यापासून एक्सप्रेस रेल्वे गाड्या थांबत नसल्याने गांधीनगर बाजारपेठेमध्ये आर्थिक मंदीचे सावट दिसत आहे. पश्चिम Maharashtra तील या अग्रगण्य बाजारपेठेला आधार देण्याची केंद्र सरकारची जबाबदारी आहे. केंद्रीय रेल्वे खात्याने गांधीनगर व रूकडी रेल्वे स्टेशनवर एक्सप्रेस गाड्या थांबवल्यानंतर गांधीनगर बाजारपेठेला पुन्हा ऊर्जित अवस्था येईल व वारंवार विविध पक्ष संघटनांनी रेल्वेकडे तक्रारी, निवेदने, आंदोलनाचे इशारे व आंदोलने करूनही रेल्वे प्रशासन या प्रश्नांकडे गांभीर्याने पाहत नाही. त्यामुळे कामगार, व्यापारी वर्ग व ग्राहकांमध्ये रेल्वेबाबत संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. करवीर तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने या प्रश्नांची गंभीर दखल घेतली असून गांधीनगर बाजारपेठेसाठी, तेथील कामगार वर्गासाठी आणि व्यापारी वर्गासाठी प्रसंगी रेल्वे रोको आंदोलन करण्यात येईल. तत्पूर्वी रेल्वे प्रशासनाने गांभीर्याने विचार करून गांधीनगर रेल्वे स्टेशनवर एक्सप्रेससह सर्व रेल्वे गाड्या थांबवाव्यात. तसे न झाल्यास रेल्वे रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी करवीर तालुका शिवसेना प्रमुख राजू यादव यांनी दिला आहे. या मागणीचे निवेदन करवीर तालुका शिवसेनेच्या वतीने छत्रपती शाहू महाराज टर्मिनलचे स्टेशन प्रबंधक आर के मेहता यांना देण्यात आले. तसेच या मागणीचे निवेदन केंद्रीय रेल्वे मंत्री, भारत सरकार व in-charge officer, Miraj railway junction यांना ईमेलद्वारे देण्यात आले. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, कामगार सेना जिल्हा प्रमुख राजू सागावकर, गांधीनगर रिटेल व्यापारी अध्यक्ष दिलीप कुकरेजा, युवासेना तालुका प्रमुख योगेश लोहार, बाळासाहेब नलवडे, सुनील पारपानी, किशोर कामरा, जितू चावला, बाबुराव पाटील, आबा जाधव, भगवान पंजवानी, भगवानदास मनचोडिया, महेश माखीजा आदी उपस्थित होते.
आज करवीर शिवसेना आणि गांधीनगर रिटेल व्यापारी आणि त्या भागातील सर्व व्यापारी मिळून आम्ही आज अ, रेल्वेच्या मेन अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि शिवसेनेच्या वतीने निवेदन दिलं. दोन वर्षापासून कोरोनानंतर ज्या रेल्वे गाड्या गांधीनगरमध्ये थांबायच्या त्या रेल्वेतून मग मिरज असेल, Sangli, हातकणंगले, रुकडी ह्या भागातील लोक प्रवास करायचे आणि खरेदी करायची, म्हणजे मोठ्या प्रमाणात तिथं उलाढाल व्हायची. पण आज बघितलं तर रेल्वे गाड्या न थांबल्यामुळे लोकांना एस टीने येत यायला परवडत नाही. कामगार वर्गाला पण दहा वीस रुपयाच्या तिकिटामध्ये अ, गांधीनगरमध्ये कामासाठी येऊ शकत होते, पण आज बघितलं तर शंभर शंभर रुपये खर्च होतो, त्यामुळे त्यांना ते परवडत नाही. मग आज आम्ही मागणी केली की बाबा रेल्वे गाड्या ज्या पूर्वी थांबत होत्या एक्सप्रेस गांधीनगरमध्ये, त्या सगळ्या गांधीनगर स्टेशनवर थांबवाव्यात आणि मा जे काय व्यापाऱ्यांच्या याला जे काय मंदीचं सावट आहे त्या रेल्वे गाड्या न थांबल्यामुळं त्याच्यावर आपण हातभार लावावा अशी मागणी केली. अन्यथा आम्ही शिवसेनेच्या वतीनं गांधीनगर रेल्वे स्टेशनवरती रेलगाड्या रोको आंदोलन, पुढचं आंदोलन आमचं असणार.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.